नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. अथ खो भगवा भिक्खु आमन्तेसि। चरथ भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकाणु कंपाय अर्थाय हिताय सुखाय देव मनुस्साणं मायकेण द्वे अगमित्थं देसेत भिक्खवे धम्मादि कल्याणं देसेत भिक्खवे धम्म आदि कल्याणं माझे कल्याणं माझे कल्याणं पर्यवसान कल्याण पर्यवसान कल्याण.
नमो बुद्धाय. उपस्थित सर्व आदरणीय श्रद्धा संपन्न धम्म उपासक, धम्म उपासिका, धम्म बालक आणि बालिका या सर्वांसाठी मी तथागतांप्रती अनंत मंगल मैत्रीची मनोकामना करतो. या धम्मदेशनेचा ध्वनी जिथपर्यंत पोहोचत असेल या सर्वांसाठी मी अनंत मंगल मैत्रीची मनोकामना करतो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयु प्राप्त हो.
आजचा हा दिवस अतिशय मंगल आहे, कारण आज आपण तथागत भगवान बुद्धांच्या त्या ऐतिहासिक उपदेशावर देशना श्रवण करणार आहोत, ज्या ऐतिहासिक उपदेशाने मानवी इतिहासाची दिशाच बदलून टाकली. अडीच हजार वर्षापूर्वी जेव्हा तथागतांनी सारनाथच्या भूमीवर आपल्या प्रथम साठ अहरतांना समोर बसवले होते, तेव्हा त्यांच्या डोळ्यात संपूर्ण जगाप्रती असलेली करुणा ओसंडून वाहत होती. महाकारुणिक अहरत सम्यक संबुद्ध आपल्या साठ अहरत भिक्खूंना आदरपूर्वक आपल्या अमृतवाणीतून वचन बोलत होते. ते साठ अहरत स्वतः मुक्त झाले होते. त्यांना परम शांती मिळाली होती. पण तथागत तिथेच थांबले नाहीत. त्यांनी त्या साठ आहरत भिक्खूंना एक महामंत्र दिला, चरथ भिक्खवे चारिकं. हा केवळ एक आदेश नव्हता, तर ते एका धम्म क्रांतीचे आवाहन होते. महाकारुणिक आरत सम्यक संबुद्ध म्हणाले, हे भिक्खूंनो, आता स्वतःच्या मुक्तीचा आनंद घेऊन एका जागी बसू नका. निघा, वाटा शोधत घरा घरात जा, नगरा नगरात जा, कारण हे जग दुःखात होरपळत आहे आणि तुमच्याकडे त्या दुःखावरचे औषध आहे. चरथ भिक्खवे चारिकं हा तथागतांनी साठ अहरत भिक्खूंना केलेला आदेश.
या धम्मदेशनेमध्ये आपण खरा अर्थ समजून घेणार आहोत. तथागतांनी एका दिशेला दोघांनी जाऊ नका असे का म्हटले? धम्म हा सुरुवातीला, मध्यंतरी आणि शेवटी कल्याणकारी कसा असतो आणि आजच्या आधुनिक जगात आपण आपल्या घरात बसूनही धम्मचारिका कशी करू शकतो, आज सर्व श्रवण करणार आहोत. जेव्हा महाकारुणिक अहरत सम्यक संबुद्ध आपल्या साठ अहरत भिक्खूंना चारिकेचा आदेश देतात, चरथ भिक्खवे चारिकं, तथागत भिक्खूंना म्हणतात, आता एका जागी थांबू नका, गतिमान व्हा. धम्म हा साचलेल्या पाण्यासारखा नसून वाहत्या गंगेसारखा आहे. मा एकेन द्वे अगमित्थं, एका वाटेने दोघे जाऊ नका. हे तथागतांचे नियोजन परिपक्व होते. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत धम्म पोहोचावा हा त्यामागचा उद्देश होता. बहुजन हिताय बहुजन सुखाय, धम्म हा ठराविक लोकांसाठी नाही, तो बहुजनांच्या सर्वांच्या हितासाठी आणि सुखासाठी आहे. लोकानुकंपाय, जगाप्रती असलेली अनुकंपा किंवा करुणा हेच धम्म प्रचाराचे मुख्य कारण असावे, प्रसिद्धी किंवा स्वार्थ नाही. आदि कल्याणं मध्ये कल्याणं परियोसान कल्याणं. धम्माचा उपदेश असा करा जो सुरुवातीला शील, समाधी आणि शेवटी प्रज्ञा कल्याणकारी आहे. धम्मात कुठेही दोष नाही. साथ्यं सव्यंजनं, हा धम्म केवळ शब्दांचा खेळ नाही, तो अर्थपूर्ण सार्थक आहे. धम्माचे व्याकरण आणि मांडणी संव्यंजनं म्हणजे परिपूर्ण आहे. अपरजखं दातिका, जगात असे लोक आहेत ज्यांच्या डोळ्यावर अज्ञानाची धूळ खूप कमी आहे. थोडा जरी प्रकाश मिळाला तरी ते मुक्त होतील. जर तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचला नाहीत तर ते या सुवर्ण संधीला मुकतील. अहंपि उरुवेलं गमिस्सामी. महाकारुणिक अर्हत सम्यक संबुद्ध म्हणतात, मी तुम्हाला सांगतोय आणि मी स्वतःही उरुवेलाला धम्म प्रचारासाठी जात आहे. म्हणजे तथागत स्वतः कृती करून आदर्श दाखवत आहेत. आज महाकारुणिक अर्हत सम्यक संबुद्ध शरीराने आपल्यात नाहीत, पण त्यांचे हे शब्द आजही जिवंत आहेत. आपण बुद्ध शासन धम्मेक चॅनलच्या माध्यमातून the great Dhamma path च्या माध्यमातून आजही तीच चारिका करत आहोत. प्रत्येक उपासकाने स्वतःच्या आयुष्यात आपली प्रज्ञा जागृत करावी आणि धम्माचा संदेश घराघरात पोहोचावा. महाकारुणिक अर्हत सम्यक संबुद्धांनी धम्म क्रांतीचे आवाहन केले आणि त्या पावन पवित्र पूजनीय साठ अर्हत भिक्खूंनी ते आव्हान स्वीकारले आणि संपूर्ण जगामध्ये धम्माचा ध्वनी पोहोचवला. चरथ भिक्खवे चारिकं तथागत भगवान बुद्धांनी सारनाथ येथे साठ अहरतांना दिलेला हा ऐतिहासिक उपदेश आहे, ज्याने धम्म क्रांतीची मुहूर्तमेढ रोवली. मी या धम्मदेशनेच्या माध्यमातून सर्वांना विनम्र निवेदन करतो की आपण ही धम्माचा प्रचार आणि प्रसार प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवा.